नमस्कार, मी कल्पना. maiworld या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पॅकेटवरून तर ओळखूच आलं असेल की हे काय आहे म्हणून. हे खूप छान काचेचे, आतून काच आणि वरून वेगळं कुठलं तरी मटेरियल असलेले कलरफुल बाऊल आहेत. अनघाला ऑफिसमधून हे दिवाळीचं गिफ्ट मिळालेलं आहे. खूप छान आहे. आता यात तर कल्पकला घाई होत आहे की यात काहीतरी करून खायचं आहे. तर आज खीर करायचं ठरवलं आहे. खीर करून त्याला त्या बाऊलमध्ये द्यायची आहे. त्यासाठी मी खीर करते आहे. अर्धा लिटर दुधाचीच खीर केली, पण हे कप आहेत म्हणून ते वापरायचेच असं त्याचं सुरू आहे.
Good morning.
तर अशा प्रकारे राजगिऱ्याच्या लाह्यांची खीर झाली आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Okay, bye.